नमस्कार, मी मच्छिंद्र सतीश कांदळकर, राहणार तळेगाव दिघे, तालुका Sangamner, Riyansh material private limited Sangamner, health and happiness यामध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करतो. या काम करत असताना दादांनी एक महिन्यापूर्वी अमृत ज्यूस आजींसाठी दिले होते, तर त्याचा जो रिझल्ट आलाय तो आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, कशा प्रकारे रिझल्ट आलाय. कसा रिझल्ट आला काका?
ये एका महिन्यापूर्वी आपण घेतला. त्याच्यामुळे मग ही गाठ त्या वेळेला लय मोठी होती अशी.
तुम्ही गाठ बघू शकता, आजींची गाठ होती पूर्णपणे.
अशी गाठ होती तर नाशिकला केमो दिले तरी फरक नाही पडला. रेडिएशन केलं तरी नाही. हे औषध घेतल्यामुळे आम्हाला बदल झाला. तर आता एकदम नॉर्मल राहिली.
नॉर्मल झाली ना पूर्णपणे का?
हो. फिरायला लागली तेव्हा बस झोपेल न झोपेल राहायचे.
झोपलेलं होतं पूर्णपणे?
पूर्णपणे झोपेल होते.
हां हां
आता ते औषध घेतलं तेव्हापासून 10-12 दिवसात फिरायला लागले.
क्लिअर. बोलता येत होतं त्यावेळेस?
नाही बोलता येत.
आता येतं बोलताय?
आता बोलता.
बोला बरं. बरं आहे का तब्येत? वा.